स्वराज शक्ती सेना यांच्या वतीने परभणी लोकसभेचा उमेदवार म्हणून सौ संगीता अंगद पुरी निवडणुकीच्या मैदानात. नव्याने स्थापन झालेल्या स्वराज्य शक्ती सेना या पक्षाच्या वतीने आगामी होऊ घातलेल्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर उमेदवार घोषित करण्यात आलेली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातून स्वराज शक्ती सेनेच्या वतीने महिला उमेदवाराला निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील रहिवासी असणाऱ्या, सामाजिक कार्यात कार्य करणाऱ्या कार्यकर्त्या सौ संगीता अंगद पुरी यांना उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे. स्वराज शक्ती सेनेच्या संस्थापक अध्यक्षा करुणा धन धनंजय मुंडे यांनी ही उमेदवारी नुकतीच जाहीर केली. त्यानिमित्ताने आज सत्तावीस मार्च रोजी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला स्वराज शक्ती सेनेचे परभणी जिल्हाध्यक्ष श्री पठाण, उमेदवार सौ संगीता अंगद पुरी आणि इतरही पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
स्वराज्य शक्ती शिवसे- सेनेचा मी जिल्हा प्रमुखपदी असल्यामुळे आम्ही सर्वांनी एक पक्षामध्ये करुणाताई मुंडे, धनंजय मुंडे यांनी आम्हास की आपल्या शक्तीचं शक्ती प्रदर्शन प्रदर्शन करा आणि आपल्या संगीताताई पुरी यांना परभणी जिल्ह्याच्या विकास कामासाठी अ, लोकसभेची उमेदवारी जाहीर करा असं त्यांनी आम्हास सांगून त्यांनी आमची अ, बीड येथे कार्यालयीन भेट घेऊन आमच्या जिल्हा प्रमुखपदी निवड केली आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये सतरा जागा क्रमांक सतरा अठराव्या लोकसभेचे उमेदवार आमच्या पक्षाच्या स्वराज्य शक्ती सेनेच्या संगीताताई पुरी. ह्या भ्रष्टाचार ज्या काही ठिकाणी झालेला आहे ह्या नक्कीच भ्रष्टाचार बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत आणि दादागिरी आणि लोकशाही ह्या पद्धतीचा मार्ग पूर्ण मोकळा करून ते जनशक्ती आपले स्वराज्य शक्तीचं काम आम्ही पूर्ण करणार. जनतेच्या समोर जनतेचे प्रश्न आम्ही स्वतः सॉल्व्ह करून सगळ्यांना न्याय मिळवून देऊ. हे असं आम्ही जिल्हा प्रमुख हे नात्यानं मी सांगू इच्छितो की काम येणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या कामाच्या अडीअडचणी आम्ही स्वतः समक्ष उभा टाकून प्रश्न सोडवू. रस्त्याचे बेहाल झालेले आहेत, आमच्या गावापर्यंत रस्ते नाही. आजपर्यंत लोकसभेमध्ये कितीतरी लोकप्रतिनिधी निवडून दिले, आपण निवडून दिले, कुठलाही विकास झालेला नाही. पाण्याची टंचाई आहे, जनावरांची चाऱ्याची टंचाई आहे, प्रश्न आरोग्य खात्याची आरोग्याची सोय नाही. ह्या खासदारांनी आतापर्यंत कुठलेही कामं केलेले नाही, त्याच्या मागं पण झाले नाहीत. येणाऱ्या आता दोन हजार चोवीस मध्ये स्वराज्य सेना शक्तीमध्ये आम्हास एकदा जनतेने आम्हास निवडून द्यावं. एक गरीब महिला आहे आणि आम्ही सगळ्यांच्या समोर जाणार आहोत अजेंडा घेऊन आमचा की घराणेशाही संपली पाहिजे, घराणेशाही संपली पाहिजे असा आमचा नारा आहे, अजेंडा आहे. आणि ह्या अजेंड्याला आम्ही करुणाताई मुंडे यांच्या पाठीशी आमचं भरपूर साथ आहे आम्ही आणि हे पूर्ण आम्ही साथ देणार. सगळी जनता आमच्या पाठीशी आहे आणि ह्या वेळेस नक्कीच आमच्या संगीताताईचा विजय जनता करणार हे मला माहित आहे. जनता दाखवून देणार आहे की ह्या लोकसभेमध्ये आतापर्यंत काय लोकसभेमध्ये झालंय, कुठं भ्रष्टाचार झाला, कुठं कामं केले, कुठल्याही खासदार आमदारांना कामं केलेले नाहीत, हे आम्ही अजेंडा आमच्या अजेंड्यामध्ये आम्ही उपस्थित करणार आहोत. यासाठी मी एवढं जिल्हा प्रमुख या नात्यानं बोलतो. आमचे आमचे विजयजी वाघमारे साहेब माझे सहकारी आहेत, आमचे माधवराव शिंदे पाटील माझे सहकारी आहेत, आमचे महमूदभाई सहकारी आहेत, आमच्या संगीताताई गडगीस आमचे सगळे आहेत. माझं खूप काही योगदान आहे पक्षामध्ये आणि हे मी नक्कीच मी माझा मी इमानीद्वारे काम पक्षाचं मी करणार, सगळ्याचे प्रश्न मार्गी लावणार, सोडवणार आणि मॅडमसाठी मी खूप खूप प्रयत्न करणार. इथंच थांबतो. सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या लोकसभेमध्ये संगीताताई यांना निवडून द्यावं, जास्तीत जास्त लोकांनी मदत करावी, त्यांच्या सगळ्या प्रश्नाच्या अटीतटी जे असतील ते मॅडम सुद्धा सॉल्व्ह करतील आणि आम्ही करुणाताई मुंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत आणि त्यांचे साथ आम्ही सोडणार नाहीत. आमचा जीव गेला तर आम्ही सोडणार नाहीत, असं मॅडमचे आमचं बोलणं झालेलं आहे. पक्ष आमचा आगे बढो, आम्ही घोषणा देऊन की आपले आमच्या
मी संगीता अंगदपुरी स्वराज्य शक्ती सेना या याच्या पक्षाकडून लोकसभा निवडणुकीमध्ये रिंगणात आहे यावेळेस आणि जनतेने मला त्यांची त्यांचे समस्या सोडवण्याची संधी द्यावी साठी त्यांच्या जे काही अडचणी आहेत, जनतेच्या जे काही अडचणी आहेत त्या मी प्रत्यक्ष स्वतः समोर जाऊन त्यांना विचारणार, बाबा तुमच्या काय अडचणी आहेत, त्या अडचणी मी सॉल्व्ह करेल. प्रत्येकांची अडचण जे काय आहे ते मला सांगा तुम्ही. मी तुमच्या म्हणजे परिवारातल्या सारखी आहे. मी एक निवडणुकीला उभं टाकले म्हणून काही मी भावी खा म्हणजे खासदार आमदार वगैरे नाही. तुम्ही जर तुमचं जर सगळ्यांचं योगदान झालं तर मी तुमची सेवेची जर तुम्ही मला संधी दिली तर मी तुमची सेवा करेल व तुमच्या जे काही अडचणी आहेत ते मी सोडवेल.